छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी कोणी केली म्हणजेच त्यांना दारू पिण्याचा शौक होता, त्यांना स्त्रियांचा शौक होता, अशा अनेक प्रकारच्या त्यांची बदनामी केली गेली आणि आता ती कोणी केली गेली आणि त्यांचा संदर्भ पुढे कोणी घेतला याबाबत आपण ही व्हिडिओ बनवणार आहोत. शिवराय जय शंभूराजे. मी गणेश मांडवकर तुम्हा सर्वांचे Durgsevak sahyadriche यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. छत्रपती संभाजी महाराज म्हटलं तर हे नाव जरी आपल्याला ऐकलं तरी आपल्या अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. आत्ताच काही दिवसांपूर्वी छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटानंतर अक्षरशः मी पाहतोय की जे सेक्युलर लोक होते, जे सर्व धर्मसमभाव मानणारे लोक होते, त्यांच्या मुखात सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आलंय आणि जे छत्रपती संभाजी महाराज कोण होते हे सुद्धा ज्यांना माहिती नव्हतं त्यांच्याच मुखात सुद्धा हेच नाव गाजतंय. त्याच्यामुळे हे पूर्ण क्रेडिट छावा चित्रपटाला जातं आणि लक्ष्मण उतेकरांना जातं. आणि आता हा विषय येतो की छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी कोणी केली. ह्या बदनामीमागचं जे खरं षडयंत्र जर आपण म्हणायला गेलो तर शिवकाळानंतर म्हणजे शंभूराजांच्या हत्येनंतर 122 वर्षानंतर बरोबर 1811 साली मल्हारराव चिटणीस यांनी एक चिटणीसी बखर लिहिली. त्या बखरीमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना दारू पिण्याचा शौक होता, स्त्रियांचा शौक होता, त्यांना अजून इतर काही शौक होते, त्यांना स्वराज्याचा कारभार सांभाळता येत नव्हता, अशा अनेक प्रकारची बदनाम करणारी वाक्य त्याच्यामध्ये टाकली गेली. छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला गेला. आणि ह्याच वाक्यच नाही तर त्यांचे जे परममित्र होते कवी कलश यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी लिहून ठेवलं की कवी कलश यांनी शाक्तपंथीयांचं ते जे काही पूजा अर्चा होती त्याच्या वर डिपेंड त्यांनी अनेक असे छत्रपती संभाजी महाराजांवर जादूटोणा केली. त्यांनी आपल्या स्वराज्याचा कारभार हातात घेण्यासाठी त्यांना वशमध्ये करून त्यांनी अनाजी पंत आणि इतर कारभारांना सुद्धा मारण्यासाठी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना प्रवृत्त केलं. अशा अनेक प्रकारच्या टीका या पूर्ण पुस्तकामध्ये, या चिटणीसी बखरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आता याच बखरीचा संदर्भ जो सर्वात पहिला संदर्भ घेतला गेला तो 1824 म्हणजेच बरोबर 12 वर्षांनी, 13 ते 12 वर्षांनी आदिलशाहीचा जो बखरकार होता मोहम्मद जुबेर यांनी त्याच्या ग्रंथामध्ये केलेला आहे. म्हणजे आपण जर बघायला गेलो तर महाराजांच्या अपमानाचा जो मूळ जो आपण खोड म्हणू शकतो तो आहे चिटणीसी बखर, जी मल्हार रामराव चिटणीस यांनी लिहिली. आणि ह्यानंतर जर आपण त्याचा संदर्भ बघायला गेलो तर स्वातंत्र्यवीर सावरकर, आता त्यांनी ह्या आधी कोणते चांगले चांगले कार्य केलेत, हिंदू धर्माबद्दल खूप असे इतर चांगले कार्य केलेत, त्याचं मी कौतुक करतोच, परंतु ह्याच बखरीचा संदर्भ त्यांच्या हिंदूपदपातशाही आणि सहा सोनेरी पाने या पुस्तकात सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहायला गेलात तर राम गणेश गडकरी यांनी राजसंन्यास हे नावाचं नाटक लिहिले, त्या नाटकामध्ये सुद्धा याच बखरीचा संदर्भ घेऊन महाराजांबद्दल अपमानास्पद वाक्य त्यामध्ये लिहिले गेलेले आहेत. पुढे ग्रँट डफ नावाचा जो लेखक होता त्यांनी history of maratha हे पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकात सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अपमानास्पद वाक्य त्याबद्दल लिहिले गेले आणि ह्याच्यामध्ये सुद्धा चिटणीसी बखरीचाच त्यांनी उल्लेख केलेला आहे. जर आपण थोड्या शब्दात जर विचार करायला गेलो तर चिटणीसी बखर ही एक मूळ आहे ज्या बखरीमुळे त्यांनी पुढे संदर्भ होत गेला. आता सावरकर असू दे, राम गणेश गडकरी असू दे, यांनी अशी अपमानास्पद वाक्य का लिहिली?
त्यांना मुद्दामून करायचं होतं का? असं नाही, कारण त्या काळात 1800 1900च्या आसपास त्या काळामध्ये संदर्भ खूप कमी होती, इतिहासाची साधनं खूप कमी भेटत होती, त्यावेळी पुरावे खूप कमी भेटत होते, त्याच्यामुळे जे संदर्भ त्यावेळी भेटले त्याच्यावर डिपेंड त्यांनी लेखन केलं. परंतु पुन्हा सावरकरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अतिशय चांगले वाक्य सुद्धा लिहिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये त्यांनी फक्त एवढंच की संदर्भ कोणता वापरला हे एक चुकीचं होतं. बाकी जर तुम्ही पुढे बघायला गेलात तर मल्हार रामराव चिटणीस यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अशी वाक्य का लिहिली असावीत, त्याचं कारण कुठे जोडतं तर बरोबर रायगडावर. कसं अनाजी पंत, सोमाजी पंत, बाळाजी आवजी चिटणीस यांनी आणि हिरोजी फर्जंद आणि इतर सहकारी होते, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट रचला होता, त्यांना कैद करण्याचा कट रचला होता. इथपर्यंतच ते थांबले नाही तर त्यांनी स्वराज्य हे अकबराच्या घशामध्ये टाकण्याचा त्यांनी कट रचला. तर अकबर म्हटलं तर औरंगजेबाचा मुलगा. अकबराला स्वराज्याचा पूर्णपणे भाग देऊ पण तुम्ही संभाजी महाराजांना अटक करा असा त्यांनी पूर्णपणे प्रस्ताव हा अकबराच्या समोर मांडला. आणि हा प्रस्ताव जेव्हा दुर्गादास राठोड जे अकबराच्याच सैन्यात होते त्यांच्या मार्फत जेव्हा संभाजी महाराजांना समजलं त्यावेळी संभाजी महाराजांनी या सर्वांना हत्तीच्या पायाखाली दिलं. आणि तेच म्हटलं तर पालीगावच्या पालीगावच्या इथे औंढा नावाचं जे गाव आहे तिथे त्यांच्या हत्तीच्या पायाखाली त्या माळावर देण्यात आलं. आता ही जी शिक्षा होती ती बाळाजी आवजी चिटणीस यांना सुद्धा दिली. ते पण चिटणीस होते, ते स्वतः पत्रव्यवहार करायचे आणि पत्रव्यवहार हा जो झाला तो त्यांच्याच आधिपत्याखाली झाला, त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना सुद्धा ही शिक्षा ठोसावली होती. आता मल्हार रामराव चिटणीस हे कोण, तर बाळाजी आवजी चिटणीस यांचा मुलगा खंडोबा बल्लाळ आणि त्यांचाच मुलगा हे मल्हार रामराव चिटणीस, म्हणजेच त्यांच्याच नातेवाईकांचा छत्रपती संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली देऊन त्यांची क्रूर हत्या केली. त्याच्या या रागामध्ये त्यांचा बदला घेण्यासाठी मल्हार रामराव चिटणीस यांनी त्यांच्या चिटणीसी बखरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अपमानास्पद वाक्य त्यांनी लिहिले असावेत असा आपण एक संदर्भ लावू शकतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या असे आधी खूप असे अपमानास्पद वाक्य त्यांच्या वाक्यामध्ये पुस्तकात लिहिले गेले, परंतु त्यानंतर काही काळात जर आपण पाहायला गेलो तर वासी बेंद्रे, डॉक्टर कमल गोखले, डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी अत्यंत चिकाटीने खूप मेहनत घेऊन छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला. वासी बेंद्रे यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला, तिथे त्यांनी अनेक लेखन केले, त्यांची अनेक पुस्तकं तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला खरोखर त्यांचा जर इतिहास जाणून घ्यायचा असेल तर doctor Vasi Bendre, doctor Kamal Gokhale, doctor Jaisingrao Pawar यांची तुम्ही पुस्तकं वाचा. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा अनेकांपर्यंत खूप वाईट पद्धतीने पसरवला गेला, परंतु आत्ता आपल्या युवा पिढीचं एकच काम आहे, आपण गड संवर्धनासारखं कार्य करतोच, परंतु त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवणे हे तुमचं काम आहे. आणि त्याच उद्देशाने मी ही व्हिडिओ बनवत आहे की त्यांचा इतिहास आधी कसा दाखवला गेला आणि आता आपल्याला काय पुढे आपल्या पिढीला दाखवायचं आहे, तर ही व्हिडिओ तुम्ही सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा खरा इतिहास हा तुम्हाला पोहोचेल. आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, Durgsevak sahyadriche त्याचं नाव आहे. जर सबस्क्राईब केलात, बेल आयकॉनवर क्लिक केलास तेव्हाच तुम्हाला अशी ऐतिहासिक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बाकी या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओवर एक कमेंट स्वरूपी अभिप्राय तुम्ही कळू शकता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.